श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घरात ठेवलेल्या अकरा वस्तू आजच बाहेर काढा आणि नकारात्मक शक्ती ही संपवून टाका. एक, मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा समावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात. कौटुंबिक कलह हा त्यामुळे निर्माण होतो. दोन, देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे याने देखील देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा आपण टाळावे. तसेच नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. तीन, देवी देवतांना वाहिलेलं फूल, नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे आणि वादविवाद होतात. श्रोते हो, चौथी गोष्ट, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. त्याचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होऊ लागतात. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. तसेच पुढील गोष्ट म्हणजे काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टींवर वाया जातो. काटेरी झाडांप्रमाणेच ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर पांढरा चीक निघतो असे झाड सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. श्रोते हो, पुढील गोष्ट सांगण्यापूर्वी आपल्याला छोटीशी विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पुढची गोष्ट, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात आपल्याला अपयश येऊ लागते. पुढची गोष्ट म्हणजे बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सोबत अशी घड्याळं ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत. दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर ते घड्याळ आपण काढून टाकावे. पाकिटाचा थेट संबंध आपल्या लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशांनी भरलेले राहते.
पुढची गोष्ट म्हणजे पैशाचे कपाट म्हणजेच तिजोरी देखील खराब झाली असेल तर ब ती वेळेतच अवश्य बदलावी. तिजोरीत पैसे तसेच इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नयेत. पैशांच्या शेजारी पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीत व्यवस्थित विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव त्याचा लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. घरात कोळ्याची जाळी आपण बऱ्याच वेळ पाहतो की होऊ देऊ नये ती जाळी, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या नात्या संकटांमध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते आणि घराला वास्तुदोष देखील लागू शकतो. घरात वाहते पाण्याचे चित्र, अक्राळ विक्राळ पाणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावेत. घरात एक प्रकारचा तणाव राहतो. लक्षात घ्या, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण वास्तुदोष निर्माण करण्यासाठी पुरेशा आहेत. त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्या आणि ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या लगेच वेळेतच बाहेर काढा. पुढील गोष्ट सांगत आहे, वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेच घराबाहेर काढा, नाहीतर वास्तुदोष हा आपल्याला अधोगतीकडे नेतो आणि आपली प्रगतीही बंद होते. तसेच तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे विवाद वादविवाद निर्माण होतात. तसेच औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघर किचनमध्ये चुकूनही ठेवू नयेत. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागीही आपण ह्या गोष्टी ठेवू शकता. श्रोते हो, ही माहिती आवडली असेल तर मला प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया लवकरच अशाच माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.